आपण आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दोन गोष्टीचा विरोध करताय, एक तर ते कालव्यावरचा याचा आणि अं, दुसरी तिसरी मेट्रोचा आणि तिसरी ही मदरसाचा.
मदरसाच विरोध, मेट्रो मदरसाचा.
वन बाय वन तिन्हीचा का विरोध आहे आणि काय तुमची भूमिका आहे?
परिचय. हां, नमस्कार. मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील पुण्यावरून आपल्याशी संवाद साधू इच्छितो. आज आम्ही पत्रकार परिषद मुख्यतः याच्यासाठी घेतली की आम्ही भूतपूर्व सैनिक अ, रि-, निवृत्तीनंतर दुसऱ्या इनिंगमध्ये समाजसेवा करायचा आम्ही एक निर्धार बांधलेला आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी करण्यासारख्या आहेत. एकेकाळी आपण नव्वद लाख स्क्वेअर किलोमीटर असलेला देश आज तीस लाख पण नाही राहिला, तर त्याला सुंदर आणि सुदृढ करायचं ही आमची धडपड आहे. आता तीन विषय घेऊन आम्ही, अ, आज पत्रकार परिषद घेतली. पहिला विषय मेट्रोला विरोध. आता मी साठ देश फिरलो, जगामध्ये कुठंसुद्धा मेट्रो नाही आहे, सगळीकडे एल आर टी आहे. आणि पाच वर्षापूर्वी आम्ही जेव्हा चीनच्या दौऱ्यावर गेलतो तर चीनमध्ये तर तिथं जी जमिनीवर पळणारी जी गाडी आहे त्याला एल आर टी म्हणतात, जी आजच्या ह्या क्षणाला, अ, आपल्या कलकत्तामध्ये आहे, जी मुंबईमध्ये होती अडुसष्टपर्यंत. तर त्यांची जी गाडी आहे ती जमिनीवरून पळते, काही बांधकाम नाही, काही नाही, रूळ पण नाही, त्याच्यात फक्त सेन्सॉरचे पट्टे मारलेले आहेत. हां, त्याच्यामुळं काही खर्च नाही आणि, अ, स्वस्त आणि मस्त पर्याय, म्हणजे लहान बाळसुद्धा रांगत वर चढू शकते. आपल्याकडे आता जे चाललेलं आहे पुण्याला विद्रूप करून टाकलं, जिथं तिथं खांब. आता तुम्ही कर्वे रोडला जर गेला तर मध्ये एवढा मोठा खांब केले, म्हणजे जेवढं, अम, अ, कर्वे रोड तो अर्धा पण नाही राहिला, मध्ये एवढे मोठे खांब, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्या गरिबांसारखे हजार घरं होतील इतकं सिमेंट आणि स्टील जाते, की इतका भयानक खर्च. आणि जे दोन्ही बाजूला जे पादचारी मार्ग आहेत त्याच्यावरती तुम्ही, अ, जसे सरकणारे the, the, जिने लावले जसे फाईव्ह स्टारमध्ये असताना, इतका खर्च, इतका खर्च, भयानक खर्च, कोणी त्याला बोलायलाच तयार नाही. आणि हे जर तुम्ही ह्याच्यावर शंभर रुपये खर्च करत असला तर हे पाच रुपयामध्ये होणारी कल्पना आम्ही देतोय. अच्छा, म्हणून माझी विनंती आहे पुनश्च की आता इथून पुढं जे पण मेट्रो करूच नका, हे जमिनीवरचं पळवा. आणि हा फार सुंदर आणि मस्त पर्याय आहे. तुम्हाला टेक्नॉलॉजी, आ, सगळी मिळेल चायनाकडून आणि आपले सगळे लोक हुशार आहेत, त्याच्यामुळं मेट्रोला विरोध. दुसरा माझा विरोध आहे खडकवासल्यापासून फुरसुंगीपर्यंत अठ्ठावीस किलोमीटरचा बोगदा काढतायत पाण्याचा. तो कशासाठी म्हणे आमचे दोन अंदाजे दोन टी एम सी पाणी वाचेल. अरे तुम्हाला दोन टी एम सी पाणी मीच देतो ना, गेले पंचवीस वर्षात मी करून दाखवले पुण्यामध्ये खडकवासल्यावरती. तुम्ही मार्च ते जून महिन्यामध्ये जेव्हा सगळं पाणी म्हणजे हा तलाव सगळा नागडा उघडा होतो आणि त्याच्यामध्ये एक एकर, पाच एकर, दहा एकर, शंभर एकर, पाचशे एकराची पठारं झालीत. आणि ही पठारं कशामुळे झालीत, कारण कॅचमेंट एरियामधून सगळं जमिनीचं फुल वाहून आलेलं आहे. तर ते का काढलं तर तुम्हाला दोन टी एम सी पाणी मिळालं. ऑलरेडी आम्ही ते काम करतोच आहे. आत्तापर्यंत आम्ही पस तीस ते पस्तीस लाख ट्रकलोड माती काढली आणि ती शेतकऱ्यांना दिली. म्हणजे याच्यात कॅस्केडिंग बेनिफिट आहेत. म्हणून हा कॅनॉल तुमचे जे डोक्यात आहे ते करूच नका आणि ओपन कॅनॉल राहून द्या ना.